हाय, राम राम जी. चला आता मी काही दिसत नाही आहे तुम्हाला, मी दाखवती संध्याकाळचा स्वयंपाक. हा का रोहन आलेला हाय का ते रोहन?
हाय.
तर चला आता मी स्वयंपाक दाखवते. चला हे का मस्तपैकी रोट्या बनवल्या आहेत बघा. माझा हात हा पीठ ठेवलं होतं आपण, रोट्या बनवलेल्या आहेत मी आता टोपलंभर छानपैकी. हा आणि आपलं दूध सुद्धा गरम झालेलं आहे, दूध पण मस्त गरम झालंय आपलं. संध्याकाळचं दाखवते बरं का तुम्हाला. संध्याकाळ म्हणजे का बाहेर आहे ना उजेड आहे, थोडा अंधारच पडायला लागलाय. सात वाजलेत आपले. हो का ज्योतबत्ती पण झालेली आहे मस्तपैकी, है ना, छानपैकी ज्योतबत्ती झालेली आहे आपली. आणि स्वयंपाक चालला होता तर मग मी आता रोट्या बनवल्या. मग रोट्या बनवल्या तर मग म्हणलं चला छोटासा एक मिनी व्हिडिओ करायचा तर आहेच. मग म्हणलं आपण काहीतरी मिरच्या पण तळावं थोड्याशा. तर चला आता ही मिरची टाकते मी, बघा कशी टाकते. मोठ्या मिरच्या आहेत बरं का ह्या. ह्यात मीठ भरलेलं आहे, मीठ पण भरलंय. तर दुपारची भाजी तर आहेच आपली ती. कोणची भाजी बनवली होती मी, कोणची भाजी बनवली होती रे? हा गवारची, गवारीची शेंग. आता म्हणलं मिरच्या तळावा थोड्याशा. तर चला मस्तपैकी आपली बघा मिरची छान खरपूसवाणी हो का तळून निघलेली आहे बघा. तर चला ह्या मिरच्या आहेत ना स्पेशल खायसाठी असतात बरं का. ह्या बघा स्पेशल खायसाठी मिरच्या असतात ह्या, भाकरी संग छान लागतात मोठ्या मिरच्या. ह्याचं लोणचं तर अजून पण लय मस्त लोणचं होतं बघा. बघू आता घालते काय मी लोणचं ह्याचं पण आहे ना, लोणचं पण लय छान होतं ह्याचं मोठ्या मिरच्याचं. बडीशेप, मोहरी, जिरं, हिंग, हे मेथी भरून लय मस्त लोणचं होतं बघा ह्याचं. तर चला झालेलं आहे, आता काढूनच घेणार आहे मी. मिरच्या तळल्यात आपल्या, बंद करते गॅस. चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा स्वयंपाक तयार आहे आपला, छानपैकी कसा वाटतंय बघा. हां तर आले का नाही मस्त तोंडाला चव, हे बघा तोंडाला चव येणार. आणि छानपैकी ह्या मिरच्या आहेत बघा गरमागरम. माझा हात पिठाचा आहे बरं का.
ह्या का ह्या का मस्त मीठ भरलेलं आहे असं चिरून. ह्या का हे ना, ह्या का हा दिसलं ना, लय गरम आहे मिरची, <laughs> जास्त दाखवू शकत नाही. ह्या का ऐ गो लय गरम आहे. तर हे बघा या सगळ्यांनी जेवायला. हम्म कसं वाटलं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हां आता आहे ना लय गरमागरम मिरची बरं का, मला खायची आहे आता, मस्तपैकी भूक लागलेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे का दुपारी मी जेवलेली नाही, भेळ खाल्लेली आहे फक्त. तर सगळ्यांनी या जेवायला आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. हां छोटासा व्हिडिओ केला आहे मी. तर चला आता जेवायला. तर चला या मस्तपैकी जेवायला. हे बघा मी रोहनचं जेवण वाढलेलं आहे. हां हे बघा आपली मस्तपैकी हिरव्या मिरच्या लय लांब लांब आहेत, मोठ्या मोठ्या. आणि हे तिखट नसतात बरं का, जास्त तिखट नसतात या, ह्या भाकरीसंग खायसाठीच असतात ह्या. तर चला ह्या का भाजी आहे आपली दुपारची छानपैकी, गरमागरम रोटी आहे आपली, हां आणि दहीसुद्धा आहे. तर चला या जेवायला. आणि हां जेवणार आहे तर रोहन पण आहे बरं का.
हाय, या जेवायला सगळ्याजण.
हे का देते रोहनला वाढते जेवण वाढले आता. आता ते जेवतोय, आता मी पण सुरुवात करणार आहे. मी ह्याच्यात करू काय? हा दहा अकरा मिरच्या आहेत ह्या सगळ्या, ह्यात करू का मी? त्यातल्या तीन गेल्या असेल तर पाच सात आहेत अजून. कारण मला आहे ना अशी मिरची ना मंदिर में टेक रखा है, मंदिरमध्ये ऋषीने केलं. हे बघ, हे बघा आचार सुद्धा आहे आपला. हा आचार हे बघा, हे का हे चम्मच दुसरा चाहिए था इसमें है ना, ह्यातून आहे ना, ह्या चमच्याने मला येतच नाही काढायला. पोरं काय माहीत कशी काढतात, मला नाही येत काढायला.
बस.
बस. तर बघा कसं वाटतंय जेवण आजचं. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. छोटासा एक केला आहे मी व्हिडिओ बरं का. म्हणलं चला संध्याकाळचा एक छोटासा व्हिडिओच करावा म्हणलं, मिरची पण तळायची आणि तसंच थोड्याशा गप्पा पण मारावत म्हणलं. त्याच्यामुळं मग म्हणलं चला आता दीपा वा रो ऋषी तर ऋषी तर गेला दुपारी नाईटला, रात्रपाळी त्याची. आता ह्यो आलाय रोहन आला, दिवस पाळी होती त्याची, तर आता त्यो आलेला आहे. तर मग म्हणलं चला आता संध्याकाळचा पण एक करावाच व्हिडिओ थोडासा म्हणून केला. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. उन्हाळा लई आहे, पाणी पित राहावा, थंड पाणी, साधं पाणी, लिंबू पाणी. हं? चला तर घ्या काळजी.